नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सगळे, मजेत ना? हवे असं पाऊस तर लागतंय दररोज दररोज आणि मस्तपैकी इकडे हिरवागार सगळं झालेलं आहे. पाहू शकता इकडे बघा नजारा असं हिरवागार. खाली पण आता पेरणी झाल्या आहेत ना, तर सर्व दाढी वगैरे आल्यात. हे बघा तरव म्हणजे मस्त हिरवागार नजारा चालू आहे. आणि आता लोकांची फोडणी चालू आहे इकडं. गावी आता लोकांची फोडणी चालू आहे. आणि आज आपण काम करूया, पाऊस तर लागताय म्हणजे कंपनामध्ये जाऊया आणि त्या झाडांना माती वगैरे घेऊया आणि खत वगैरे घालून घेऊया आणि नंतर मग आपण मुंबईला जाऊया. तर चला आता कंपनीत जाऊया. आता इकडं असणार आहे कळशी वगैरे असणार आहे हे बघा. तर नंतर मग आता डायरेक्ट आपण कंपनीतच जाऊन भेटूया. तर मंडळी पाहू शकता आता मी ना इथं आमच्या कंपनामध्ये पोचलेले आहे आणि इकडे ना मी खत आणलं झाडांना घालायला. हा बघा, हा खत असतो असा झाडांचा, तो घेऊन आले येते वेळी. आणि खाडेबाबा आलेत, जिथं भाऊ आलेत, खत टाकायला सुरुवात करू. हम्म हम्म इकडे बघा असं खत घालतो आम्ही कलमाना. तर इकडे कलमाना खत घालायला इकडे आमचे भाऊ आहेत, जितू भाऊ आहेत आणि इकडे आमचे खाडे बाबा आहेत. बाबा हा खत घालायला.
हो.
हे बघा आता खत टाकून झाला आणि भाऊ असे माती घेतात. म्हणजे खत पण कसं असं जवळ नसतं टाकायचं, साईडला टाकायचं असतं. आमचे पहिले आले त्यांनी पहिले कलमाला माती घेतली आणि नंतर साईडला टाकायचं ना भाऊ खत.
गेल्या टायमाला दीपक होता आणि बापूजी होता, त्या दोघांनी होतं.
भाग्या भाऊ होतं, हो ते दोघं होतं.
त्या- त्या लोकांनी सर्व खड्डे पाडून लावलेले.
हा तर बघा मस्त अशा प्रकारे एका झाडाला आमच्या कलमाला खत टाकून झालाय. आता बाकीचे पुढचं टाकूया. हे बघा मस्त असे चाचा पाती झाल्यात. हे बघा कसल्या भारी झाल्या. हा आता असं गावात करताय, नंतर जेव्हा मी बायका करते ना तेव्हा एवढा गावात होतो ना की आपल्याला इथे येता येत नाही. म्हणून आता मी आले खत टाकायला, मला थोडासा असा हा एवढा गावात दिसतो तो जाडा जाडा आहे तो काढून घेते, म्हणजे जेणेकरून जेव्हा आपण येतो तेव्हा कमी असेल, पण हा गावात आहे तो तेव्हा जास्तच होणार आहे. हा बघा त्यामुळे येतो आपण का आपल्याला कलम नाही दिसत असा. मी अर्ध्या खाली कलमाना खत घातला आणि इकडे वरती वरती आलेलो. तर इकडे झाडे झुडपात ते भाऊ मारतात ना बाबा आहेत ना, ते इथं असं खोदून म्हणजे खड्डा खणतात आणि माती वरती घेणार आणि नंतर मग त्याला खत टाकणार. तर असा गावी असा कलमाना खत टाकतात. आता आहे ना,
झाडं फळं लवकर देणार खत मारल्यानंतर.
होय ना,
या जितूचा ना अनुभव आहे ना, इतक्या वर्षाचा गावाला राहतात ते.
कारण गावची माणसांना कसा अनुभव असतो.
हो.
इकडे पाहू शकता मंडळी बघा चवय, चवय म्हणजे रानटी केळ. तर हिच्या पण केळी येतात छोटे छोटे असे मस्तपैकी. आणि हिच्याचे फुले येतात ना, असा कोका असं त्याची पण भाजी करतात. ते रानफुलाचा कोका बोलतात असा केळीचा केळफूल, तर त्याची पण भाजी करतात. कसली भारी, एक नंबर अशी. हा बघा कसला भारी आहे.
मस्त असा कवळा कवळा. आणि मुंबईला हीच पानं आपल्याला गणपतीच्या वेळी किंवा आपल्या श्रावण सोमवार असतात त्या किती महाग भेटतात, पाच रुपयाला एक पान, दहा रुपयाला एक पान. इकडे बघा आमच्या शेतात तर भरपूर अशी पानं आहेत, बघा सगळीकडे त्याच झाडात. आणि इथं बघायला ना तुम्ही असा हा झाड आहे, तो जगून म्हणजे हे हे घातलेला टी शर्ट असा घालून ठेवला, पण तो बघा मस्त इथं पाखरांनी ना इथं अंडी घात हे आपले पिल्लं घातलेले पाहू शकता. शोधत घ्यायला लागला आता कोणती दोन पिल्लं आहेत ते बघा, बरा झाला म्हणजे पावसालू नाव आहे त्या पक्षीचा. आणि तो आता गेलाय, आल्यावर दाखवतो मी थोड्या वेळात. असा मस्त कोटा घातलेला, अशी रानात पावसाळ्याची घोळा कोटा घालतात आणि पिल्लं घालतात ते बघा. शेवटचा आता कलम झालेला आहे, तर बाबा त्याला आता माती घेतील बघा आणि नंतर खत टाकतील. पावसाने एवढी मेहरबानी केली ना, रात्री आमच्याकडे एवढा पाऊस पाऊस आणि चकाचक भरपूर होता, घरात पण होता नाही बाबा, असं वाटलं की आज पाऊस थांबणारच नाही, पण नशीब पावसाने मेहरबानी केली, थांबला आणि
हो चांगला मूर्त काढून म्हणून आलो खत टाकायला.
चांगला मुहूर्त काढला आणि खत टाकायला आले. बाबा पण आले आणि भाऊ पण आले. भाऊ बघा तिकडे झाडे मारून ठेवतात, झाडे मारून ठेवतात तिकडे.
पचास बाय वातावरण वातावरणच वेगळं आहे.
गावी बघाल ना मस्त असं हिरवा हिरवा गार वाटतं ना, एक नंबर असा. आणि इकडे पाहू शकता मंडळी, हा आहे ना हा खायचा दिंडा आहे. हा बघा इथं खायचा दिंडा असतं, वाजवायचा दिंडा वेगळा असतं. शेवटचा राहिलाय बाबाने भाऊ आता ह्याला मस्त खत घालतात. बाबा मस्त झाली पाहिजे हा, आणि आंबा आले पाहिजे आपल्याला. <laughs> भाऊने खत घेतलं नाही इथं बघा. चला लास्टचा शेवटचा कलम, बाबा माती वगैरे घेतात, भाऊने खत टाकलं. मस्त ना पाऊस, सूर्यदेव पण उगावलाय बघा, पाहू शकता. मेहरबानी केलं ना आमच्यावर नाही भाऊन. बघा आता कलम ना असा हव्यान हलू नये म्हणून भाऊ बांधून ठेवतात. हे बघा मस्त बघाल ना इकडे हिरवागार असा नजारा मस्त.
तर मी काय म्हणतोय, तू असं झाडा टाकी तर आपोआप तुटतं हा.
इकडे आहे बघा पर्याय, त्याला पाणी आहे तिकडे. हा बघा माझी दाखवते तुम्हाला. आता बघाल ना इकडे सगळी हिरवी गार सगळा लय भारी वाटतं ना. हा इकडे आम्ही आता सगळ्या कल कलबाना काजूना खत टाकला.
हे वाकल्या तर त्यांना बाजूया. हा
मंडळी बघा टाकळ्याची भाजी बघा, टाकळा काढून घेते मी. हा झाले तर मुंबईला जाऊन बनवूया. थोडीशीच भेटली, कवळी कवळी आहे बघा. चांगली असते पोटासाठी, खायचे असतं आपल्या शरीराला चांगले असते, पोट सुद्धा साफ होतं ह्याच्याने. बघा चौकात जा.
पकडा.
थांब मी येतो.
पकडा मामा.
बघा बाई, कॅच पकडा तुम्हीच जा, तुम्हीच जा.
थांब, काही टाकू नको, थांब.
इथे इथे या. तयार आहे.
बघा की चालू
चारी काढा.
किती आहे?
काय
कलमाना आला खत झालाय आणि हे भेटलं हे बघा फणस. शेवटचा फळा, आता संपली फणसाची फळा. फणस बघा कसे काढतात, कॅच पकडतात.
या वर्षाचं शेवटचं पीक फणसाचं.
फणस हा
आणखी एक आहे, आणखी एक.
लास्ट तयार झालेलं. भाऊने तिकडून कॅच दिली. या आता सावकाश या. बघा चाचे पात आहे, आता मी अशी कापून घेते. आता कापली ना की नंतर येते मस्त अशी ती पालना. बघा मस्त सुगंध बघायला ना एक नंबर भारी येत. काजू लावलेले तर घरचे. जगा बाबा जगून दे.
हा बोल.
तर पाहू शकता मंडळी, आमच्या म्हणजे काजूना आणि कलमाना खत वगैरे घालून झाला. भाऊ आणि बाबा आले, त्यांच्या खरोखर मनापासून धन्यवाद, कारण शब्दाला मान देऊन ते आले आपल्यासाठी आणि आपलं काम केलं. तर आता आम्ही निघाले ना, मस्त अशा चहाच्या पाती पण अशा काढून घेतल्या, फणस पण आहे, केळीची पानं घेतली. आणि चला आता जाऊया नंतर आपण मुंबईला. पावसान पण बाबा काय
मेहरबानी केलं की आज आला नाही.
मेहरबानी केली,
हो
रात्री भरपूर होता, वाजत गाजत होता.
हो.
काम पूर्ण करून दिला.
काम पूर्ण करून दिलं, खत वगैरे टाकला आम्ही.
मंडळी पाहू शकता इकडे बघा, असे मस्त असे चार छोटे छोटे फणस आणले, चहाची पात असे भरभरून आणली. बघा आता मुंबईला घेऊन जाणार. आणि इथे केळीची पानं आणतात, केळीची म्हणजे चवायची. आणि छोटीशी टाकळ्याची भाजी भेटली, ती पण घेऊन आली. आता बघूया एक चांगली मुंबईला नशिबात राहिली तर मग इथे भाजी बनवून दाखवन. व्हिडिओ तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बोला धन्यवाद. Bye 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 करा.
Bye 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 bye, take you, bye bye, take you.
Thank you.